अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या वतीनं दिनांक 24 ते 28 जानेवारी 2024 दरम्यान भव्य कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी आदरणीय गुरुपुत्र दादासाहेब आबासाहेब मोरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, शिवसेना नेते सुनीलजी बागुल, पंढरीनाथ थोरे, राजेंद्रजी दर्डा, मखमलाबाद येथील शेतकरी काकड दाम्पत्य प्रमुख मान्यवर म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. विधिवत पूजन करून कृषी महोत्सवाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. माहेश्वरी आई साहेब श्री अंबा माता श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदा सद्गुरु परम पूज्य श्री स्वामी भारत मा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज की जय. श्री श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ भारत माता.
त्याचबरोबर आलेल्या मान्यवरांचाही यावेळी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दिनांक 24 ते 28 जानेवारी दरम्यान 5 दिवसीय भव्य कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये 24 जानेवारी रोजी कृषी दिंडीने या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. दुपारी 2 ते 4 वाजेदरम्यान रामकुंड ते डोंगरे वसतिगृह मैदान येथे या दिंडीचं आगमन होऊन उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. सायंकाळी 5 ते 6 कृषी उद्योजकता युवा विचार मंथन कार्यक्रम. 25 जानेवारी विषमुक्त शेती तसेच पशु व दुग्ध व्यवसाय चर्चा. सायंकाळी 5 ते 6 कृषी या विषयावर राजकीय मान्यवर विचार मंथन. 26 जानेवारी रोजी सकाळी पर्यावरण व दुग्ध संवर्धन स्वयंरोजगार व महिला सक्षमीकरण मेळावा. सायंकाळी 5 ते 6 कृषी या विषयावर सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांचे युवा विचारमंथन. 27 जानेवारी रोजी शेतकरी वधूवर परिचय मेळावा. सायंकाळी 5 ते 6 कृषी या विषयावर आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर यांचे युवा विचारमंथन. 28 जानेवारी रोजी सकाळी माहिती व तंत्रज्ञान, जनजागृती, सायबर सुरक्षा तसेच दुपारी सरपंच ग्रामसेवक मांदियाळीने या महोत्सवाची सांगता. सायंकाळी 5 ते 6 कृषी या विषयावर सिनेक्षेत्रातील मान्यवर यांच्या समवेत युवा विचारमंथन होणार असल्याची माहिती गुरुपुत्र आबासाहेब मोरे यांनी यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या ह्या नाशिक नगरीमध्ये जागतिक कृषी महोत्सव हा दिनांक 24 जानेवारी ते 28 जानेवारीपर्यंत या ठिकाणी होणार आहे. या महोत्सवाचं
यावरती त्यांनी संकल्प सोडला. मंदिरात भजन, पूजन, अर्चन, दर्शन सगळं त्यांनी केलं आणि एक युवा महोत्सवाच्या निमित्तानं आले होते. देशातील प्रदेशातून 8000 खेळाडू आणि सांस्कृतिक कलाकार नाशिकमध्ये गेल्या 4-5 दिवसापासून उद्या त्याचा समारोप आहे. आणि या युवा महोत्सवाच्या उद्घाटनासाठी माननीय पंतप्रधान यावर्षी नाशिकला आले होते. दरवर्षी हा युवा महोत्सव कुठल्या ना कुठल्या प्रदेशात होतो. मागच्या वर्षी कर्नाटकात झाला होता.
मोठी देण दिलेली आहे. माऊलीच्या माध्यमातून लोकांना धर्म समजला, पूजापाठ समजली आणि या धर्माच्या माध्यमातून केलेल्या पूजापाठच्या माध्यमातून जे आपण मंत्र म्हणतो त्या मंत्राची ताकद समजली.
मान्यवर असतील या सर्वांच्या त्या ठिकाणी हस्ते उद्घाटन होऊन या कृषी दिंडीला सुरुवात होईल. या कृषी दिंडी आपली मालेगाव स्टँड, त्याचबरोबर रामवाडी पूल, अशोक स्तंभ आणि बरोबर आपल्याला 1 ते 1:15 वाजेपर्यंत आपल्याला ह्या डोंगरे वसतिगृहापर्यंत कृषी दिंडीने सर्व समाजापर्यंत या कृषी महोत्सवाचा संदेश देत देत आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. बरोबर 2 वाजता या ठिकाणी 24 तारखेला उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या हस्ते या कृषी महोत्सवाचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण नाशिककरांनी
भूमिपूजनाकरता व्यासपीठावरती आपल्याला जे काही मान्यवर लाभलेले त्यामध्ये आदरणीय लक्ष्मणजी सावजी साहेब, त्याचबरोबर गेली 30-32 वर्षापासून आपल्या मार्गात सेवेकरी म्हणून कार्यान्वित असणारे आमचे सुनील भाऊ बागुल असतील, त्याचबरोबर गेली 25-30 वर्षापासनं या मार्गाला जवळून बघितलेले आपले पंढरीनाथजी थोरे साहेब, त्याचबरोबर कीर्तनकार राहुलजी साळुंके, रविभाऊ पारख, डेमसे मामा आणि शेती कृषी हा विषय असल्यामुळे या ठिकाणी आवर्जून एक दाम्पत्य शेतकरी सेवेकरी या नात्यातनं इथं आलेलं आहे, ते काकड काका, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचबरोबर प्रहारचं उत्कृष्ट पद्धतीने काम करणारे आमचे अनिल भाऊ भडांगे हेही या ठिकाणी आलेले आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. उपस्थित सर्व मान्यवरांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आजच्या या भूमिपूजनाला मोठ्या संख्येने आमच्या माता भगिनी आणि पुरुष सेवेकरी उपस्थित झालेले आपल्या सगळ्यांना आजच्या या मकर संक्रांतीच्या मनापासनं हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. सज्जनो, गेली 12 वर्षापासनं या डोंगरे मैदानावरती कृषी महोत्सव हा गुरुमाऊलींच्या स्वामींच्या आशीर्वादाने खूप चांगल्या पद्धतीने संपन्न होत आलेला आहे. एक तप पूर्ण झालेला आहे आणि आता पुढची वाटचाल येत्या 24 जानेवारीपासनं ते 28 जानेवारीपर्यंत 13व्या वर्षापर्यंत आपण वर्षात आपण पदार्पण करत आहोत.
श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या माध्यमातून कृषी शास्त्र विभागातून आपण जागतिक कृषी महोत्सवाचं हे 13वं पर्व आपण घेतोय. नाशिक येथे डोंगरी वसतिगृह मैदानावर 24 ते 28 जानेवारीमध्ये हा जागतिक कृषी महोत्सव अनेक वेगवेगळे मान्यवर असो, राजकीय क्षेत्रातील, शासकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक अशा मान्यवरांच्या उपस्थितीत आणि लाखो शेतकरी यांच्या सहभागातून हा कार्यक्रम आपण याचं नियोजन केलेलं आहे. यावर्षी जवळजवळ 500हून अधिक स्टॉल, त्याचबरोबर शेतीविषयक जे प्रात्यक्षिक काही विषय, मॉडेल किंवा त्याच्या संदर्भात मार्गदर्शन, कमी पाण्यात कमी खर्चात स्वावलंबी शेती कशी करता येऊ शकते आणि आजचं जे काही वातावरण, जे निसर्गाचा जो प्रकोप आपण बघतो, त्याच्या ह्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आगामी कशा पद्धतीने शेती केली पाहिजे याचे प्रात्यक्षिक इथं आपण एक त्याचं मॉडेल मांडणार आहे. त्याचबरोबर इथं कृषीला जोड व्यवसायाच्या संदर्भात मार्गदर्शन आणि त्या संदर्भात प्रात्यक्षिक इथं पूर्ण एक ट्रेनिंग त्याचं पण आपण नियोजन या कृषी महोत्सवात केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी विवाहाच्या संदर्भात मोफत नोंदणी आणि शेतकरी वधूवर परिचय मेळाव्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. असं अनेक गोष्टींनी असा परिपूर्ण अशा शेतकऱ्याला एकाच छताखाली आधुनिक तंत्रज्ञानापासून तर जे काही लुप्त झालेले आपले काही संस्कृतीतले किंवा आपले काही ज्या गोष्टी आहे, ज्या आज आपण ज्याला दुर्मिळ म्हणतो, मग त्याच्यात विदेशी बी बियाणं असो किंवा जे ते सर्व आपल्याला एकाच छताखाली इथं 24 ते 28 जानेवारीमध्ये अनुभवायला भेटणार आहे. तर सर्व शेतकरी आणि सर्व शहरातल्या सुद्धा सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांना हे कृषी महोत्सव एक मोफत पद्धतीने सर्व एक पर्वणी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
दिनांक 24 ते 28 जानेवारी दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या वतीने आयोजित केलेल्या कृषी महोत्सवात 5 दिवसीय कार्यक्रमात मोफत प्रवेश असल्याने जास्तीत जास्त शेतकरी नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. Star 24 Fast News अंकिता मोरे सह गौरव पाटील, नाशिक.